नमस्कार मित्रांनो, Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला मी माझा गहू दाखवतो आहे. हा पूर्ण विषमुक्त गहू आहे. मी या गव्हाला मित्रांनो इथे एक टेम्पररी अरेंजमेंट केली आहे स्वस्तातली. हे बघू शकता, इथे माझं तार कुंपण आहे. पण मित्रांनो, डुक्करांनी मला मक्याच्या वेळा खूप त्रास दिला. तर ते डुक्कर काय करतात, ह्या खाली कितीही जागा राहिली तरी त्याच्या मधातून येतात. तर मी त्याच्यासाठी म्हणून ही टेम्पररी अरेंजमेंट, मग नंतर इथे चेनलिंक फेन्सिंग मी करणारच आहे. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने मी इथे कंपाऊंड केलं आहे. मित्रांनो, हे जिथे आपल्याला मासोळ्या पकडायच्या जाळ्या मिळतात त्यांच्याचकडे ही जाळी 220 रुपये किलोनी मिळते. मी टॉप क्वालिटीची जाळी आणली आहे, 220 रुपये किलो आहे. याच्यात ब्लॅक कलरची जाळी येते, ती साधारणतः 180 रुपये किलो आहे. आणि मात्र आपल्याला एक असा पांढरा धागा वेगळा घ्यावा लागतो. हा काहीतरी 60-70 रुपये किलोने मिळतो. हा एक वरनं आणि एक खालनं अशा पद्धतीने टाकून त्याला पूर्ण कंपाऊंडला मी केलेला आहे. तर सध्याचा हा एक जुगाड आहे. मग उन्हाळ्यामध्ये इथे गहू निघाला की हे पूर्ण कंपाऊंडच व्यवस्थित करून घेणार आहे. तर आमचा हा जुगाड कसा वाटला आम्हाला सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा की जेणेकरून यूट्यूब मग नंतर जेवढे जास्त लाईक्स असेल तेवढा जास्त मग तो लोकांच्या स्क्रोलिंगमध्ये दाखवतो. त्यामुळे आमच्या चॅनलला तर लाईक आणि सबस्क्राईब कराच, पण व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.